आज आपण बनवणार आहे अंडा फ्राय. त्यासाठी अंडे घेतलेत मी 5, शिजवून घेतलेत. 3 कांदे घेतलेत कापून, कोथिंबीर घेतली, हे कांद्याची पात आहे त्याचे थोडे कापून घेतले पात, कढीपत्ता आहे, मिरची आहे आणि टमाट्याची पेस्ट. आता थंडी काय काय ठिकाणी भरपूर थंडी असते ना, म्हणून चला मग पहिला आपण अंडे फ्राय करून घेऊया. अंडे कापून घेतलेत आपण, त्यात टाकूया तेल. पहिले अंडे फ्राय करून घेऊया. 5 अंडे घेतलेत मी. अंडे फ्राय होत आहेत आपले. जर टाकूया थोडं लाल तिखट, थोडे हळद. झाले आपले अंडे फ्राय, काढून घेऊया. अंडे काढून घेतले आपण सगळे. आता टाकूया थोडं तेल. आहे तेल पहिलं पण तरी टाकूया आपण. कांदा भाजायचा आहे ना आपल्याला, म्हणून हे टाकूया थोडं बटर, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. हे असे फ्राय करून घेतले. कांदा भाजून घेऊया आपण लालसर. कांदा आपला थोडा भाजला आहे, त्याच्यात टाकूया थोडीशी हिंग. हिंगाने पण चव येते. थोडी अद्रक लसूणची पेस्ट, जे आपण टमाट्याची पेस्ट केला ना ते टाकूया.
आपण टमाटे कांदे ना असे पण बारीक करून टाकू शकतो. त्यात टाकूया मिरची थोडी, 2 मिरच्या मी कापून घेतल्यात बारीक. त्याच्यात टाकूया मसाले. आपण पहिले पण हळद टाकली होती अंड्यांमध्ये, थोडी हळद. एक काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे 2 चमचे, चमचे छोटे आहेत माझे. गरम मसाला 1 चमचा, धने पावडर 2 चमचे आणि बिर्याणी मसाला टाकणार आहे मी 1 चमचा. मसाला जळू नये म्हणून ना थोडं पाणी टाकूया. याच्यामध्ये माझा घरगुती मसाला पण टाकणार आहे थोडासा, 1 चमचा माझा घरगुती मसाला आहे. यामध्ये टाकूया थोडा चाट मसाला, थोडा टाकणार आहे. झाला आपला कांदा टमाटर सगळं व्यवस्थित फ्राय झालाय, छान ग्रेव्ही झाली आहे. म्हणजे टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीठ जास्त नाही टाकायचं कारण कांद्यामध्ये ना त्याचं स्वतःच थोडं मीठ असतं. आपण फ्राय करून घेतलेत ना अंडे, ते टाकूया. टाकूया थोडीशी मेथी, थोडी कोथिंबीर. झाला आपला अंडा फ्राय तयार. बनवून बघा, खाऊन सांगा. चपाती सोबत खावा किंवा पावासोबत.